बसा. हा. देव आमचे मालक.
देव आमचे मालक.
देव आमचे मालक.
देव आमचे मालक.
आम्ही त्यांचे नोकर आणि चाकर.
एवढी वाय गाडी?
हा.
आता पुरा अर्ध मार्गाने चाला.
तो घाट. हा.
डायरेक्ट चढनाच पडेल.
हा.
आम्ही मिठी नाही बशी राहिनी. आईन घाटमा गाडी जात मोसम सोडी देस.
देव आमचे मालक, आम्ही त्याचे नोकर चाकर.
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
र रथाचा.
र.
बांध छातीले कंबर.
आणि मग गडबडत फिर म्हणा.
जाव.
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर. देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
राम राम. पाहुणा बसा. बसा पाहुणा. बाई, मला पाहुणा बी तयार होई गया तारा बाप. माझ्या मित्राची माई भेट नाही, जातो त्याच्यासोबत भेट घेतो. चला. राम राम. राम राम. राम राम म्हणतोय.
राम राम तर राम राम देवा.
ओय.
जीव जाय राहणार आहे.
अरे ओळखलं नाही का?
हा?
लहानपणाचे मित्र.
कोण?
संजू कुमार.
अरे हा, संजू.
हा.
हा, ते वय केली ना.
वय केले ना.
कोठला आहे भाऊ?
हा? बडी ना वय केली ना, कोठला आहे म्हणे. अरे लहानपणाचे मित्र.
अरे हा, संजू कुमार वाडी बनो ठिकाण.
हा.
हा, ते वय केली ना, आपण लहानपणाचे मित्र.
मित्र.
एकच शाळामा जाऊ.
होतो.
होतूच नाही जाऊ.
जाऊ.
एकच डबल सण आगाल जाऊ.
आगाल जाऊ.
मी पाणी लिहू, तू दगड मारिले.
काय नाही, तुला डब्बा लिहायला जाऊ.
मी आको सांडी देऊ डब्बा.
नाही. ओळखलं नाही का?
सांगत खरी वय केली ना आगो. आगो.
नाही, जाऊ दे, चहा पाणी घेतो.
मी बितले तरी सण आगो तू खात चाले.
एवढा चांगला कावळा.
तू ना कर म्हैशी होता, दूध ना काला काय नाही खाय तू.
जाऊ दे, ते बाकी ना सोड. काय चहा पाणी?
बाकी ना का बं सोडत, पुरं सोड ना मग.
आ! काय सोडू नको. चहा घेतो का?
नाही, चहा नाही, मला डीटी बीटी होते.
Coca Cola.
नाही, कोका लेतो पण कोलाले जीव ब्यास.
माझा घेतो मग.
तुला मला दी टाकशील, मग तू कोणा लेशील?
काय घेत नाही.
तू जा पडलं पडी मग.
का? केळ घेतो. हा?
ते तुलेच राहू दे, काम पडीन तुले.
मित्रा, येऊ का मग?
हो, काही येऊ नको, चाल मन सोबत.
नाही, तूच जाय, नंतर आपली बारी.
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नागर वखर. पण आता कथा शिकवू मी? देव आमचे मालक, आम्ही त्यांचे बेसन भाकर. आई बीने सांगेल होता, अहो, भेंडी नाव ना, बट यात पाणी संचालनं घ्या, देवालाच विचारलं पाहिजे. ओ देव बाप्पा, ओ देवा.
सुदाम केव्हाचा गेला, अद्याप परत आला नाही. केव्हा येणार सुदाम? राधा!
देवा!
वेडा झालो राधा, वेडा झालो. कधी येणार माझी राधा?
देवा!
आ?
मी आलो.
आ?
मी आलो.
आली?
हा?
कोण, माझी राधा आली?
मला आवाज का बाई सारखा निघी राहिला? मी आलो.
राधा, तू किती चिकनी आहे ग राधा.
मला खरबडी आहे ना, काय चिकनी?
ए माझी कोमल कात्रा.
वस्तारा आहे, वस्तारा.
ए माझी सखे.
सख्या आहे ना.
राधा, राधा, राधा ग माझी राधा. सुदामाने ओढिले, सुदामाने, सुदामाने, सुदामाने ओढिले. चली गोरी, ए मेरी गोरी.
गोरी नाही ना, गोरा आहे, गोरा.
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, हाँ, चली गोरी पी के मिलन को चली.
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
ओ नैना मन में नैना मन में
बावरिया, सावरिया, बावरिया, सावरिया.
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
क्या बाल है!
उंदरी लागेले.
क्या गाल है!
खरबड्या आहे.
बालों में गजरा,
लट बिखरा के, ओ लट बिखरा के,
बालों में गजरा, घूंघट खोले ना,
हाँ, नैन चुरा के,
घूंघट खोले ना,
नैन चुरा के, सजना की गली, चली तू सजना की गली.
राह चली तू, ओ हो, राह
चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
कोमल तन है,
कोमल काया,
कोमल तन है,
कोमल काया,
बैरन हो गई
अपनी माया, हो गई अपनी माया.
बैरन हो, ओ घूंघट
खोले ना, मुंह से बोले ना, घूंघट खोले ना, मुंह से बोले ना, सजना की गली,
राह चली तू, ओ हो, राह चली तू.
सजना की गली. चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
ओ नैना मन में, नैना मन में.
बावरिया, सावरिया, बावरिया, सावरिया. चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली, चली गोरी पी के मिलन को चली.
मी राधा नाहीये ना. तुम्ही का मनावर उपास सोडा मागे होता तो.
गवळणीकडे गेला.
मी त्या ठिकाणी गेलो पण गेलो नाही.
गेला पण गेला नाही.
नाही.
का म्हणून?
रस्त्यात माझा मित्र भेटला, त्याने मला चहा पाणीचा आग्रह केला. तुम्ही जे बोलले होते ना, ती मला आठवण पडली.
शब्द साधा आणि सरळ.
कसा?
देव आमचे मालक, आम्ही त्याचे नौकर चाकर.
आई तुम्हाला राहत नाही आतीने तो भेंडी नाही भेटत ना, मग याद पाडी देस.
जा.
हाव, आते कधी उन्हान भेटणार भेटणार ना, एकच डोर गुंबा मला लंबा घाल देसो बडवीन आले.
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर. अ गड्डुमडुम चबकडुम.
आला का सुदामड्या बदामड्या तीन दामड्या?
सुदामड्या पदामड्या तीन दामड्या म्हणते का?
मग?
तुम्हाला माहिती मी कोण आहे?
कोण आहे?
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
काय बोलला?
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नोकर चाकर.
अरे देव कोण तुमचे? अरे देव कोण तुमचे? आणि तुम्ही का देवाचे लोले करे, लोले करे, लोले करे. जाओ बे लड्डू, जाओ बे लड्डू, देवाच्या पुढचा गड्डू मड्डू. चल मेल्या.